श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर स्वामी कृपेने पूर्ण होत. जीवनातील दु:ख आणि त्रास जर संपतच नसेल तर अशा वेळी करायचे आहेत हे 7 सोपे उपाय की ज्यामुळे सर्व प्रकारचे दु:ख, त्रास, कष्ट, भोग हे संपतील. आयुष्याला एक चांगली दिशा मिळण्यासाठी हे अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाचे उपाय आहेत. कोणताही एक करू शकता, सगळे जमले तर अतिशय उत्तम. तर सर्वप्रथम तर एखाद्या व्यक्तीला जर घरामध्ये सतत अपयश येत असेल किंवा तुम्हाला देखील सतत दुःखच तुमच्या वाट्याला येत असेल, असं तुम्हाला वाटलं की आता काहीतरी चांगलं होईल, मात्र तुमच्यासोबत काहीतरी वेगळंच होतं, अतिशय त्याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती तुमच्यावरती येते. म्हणजे ज्यावेळी आपल्याला असं वाटतं ना की बाबा आता माझं खूप चांगलं होईल, चांगलं होण्यापेक्षा त्याच्यापेक्षा वाईट दिवसांचा सामना जर तुम्हाला करावा लागत असेल तर अशा वेळी सतत एखाद्या व्यक्तीच्या वाट्याला जर त्रास येत असेल, दुःख येत असेल, मग ते मानसिक त्रास असो किंवा कोणताही त्रास असो, दुःख असो, तर त्या दुःखातून बाहेर निघण्यासाठी आपल्याला एक नारळ उतारा करायचा आहे. आता हा नारळ उतारा केव्हा करावा, तर तुम्ही कोणत्याही शनिवारी किंवा अमावास्येला हा उतारा करू शकता. एक नारळ घ्यायचा आहे, असोला नारळ असावा, सोललेला नसावा आणि पाण्याने व्यवस्थित असावा, म्हणजे पाणी असावं त्या नारळामध्ये, असा पाण्याचा गच्च असा नारळ आपल्याला बघून घ्यायचा आहे. हा घेतल्यानंतर आता ज्या व्यक्तीला तो त्रास आहे त्याच्यावरून आपल्याला 7 वेळा उतरवायचा आहे. आता हा कसा उतरवावा, तर डोक्याकडून पायाकडे असा 7 वेळा उतरवू शकता किंवा संपूर्ण शरीरावरून ज्याप्रमाणे आपण आरती ओवाळतो त्याप्रमाणे उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने आपण 7 वेळा हा नारळ उतरवू शकता. हा उतारा केल्यानंतर म्हणजे 7 वेळा नारळ उतरायचा आहे. उतरताना अजिबात बोलायचं नाही. हा नारळ उतरवून झाल्यानंतर हा जो नारळ आहे तो वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला प्रवाहित करायचा आहे. वाहतं पाणी नसेल तर अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी सुनसान जागेवरती नेऊन टाकून यायचं आहे. मात्र हा उपाय करत असताना कुणाशीही बोलायचं नाही, पाठीमागे वळून पाहायचं नाही. आता तुमच्यावरून जर तुम्ही हा उतारा करत असाल तर साहजिकच दुसऱ्याकडून करून घ्यायचा आहे. मात्र जास्त वाच्यता या उतार्याची करायची नाही. अतिशय गुपचूप पद्धतीने जेवढं कमी माणसांना माहीत होईल तेवढं चांगलं. आता हा त्रास जर तुमच्या संपूर्ण घराला सहन करावा लागत असेल, सतत कुटुंबावरती संकट येत असेल, सतत त्रास सहन करावा लागत असेल, संकटापाठीमागे संकट असं जर सतत तुमच्या आयुष्यामध्ये चालू असेल तर संपूर्ण कुटुंब एकत्रित येऊन बसायचं आहे. कोणत्याही ठिकाणी तुम्ही बसू शकता. पूर्वेकडे तोंड करा किंवा पश्चिमेकडे करा, दक्षिणेकडे तोंड करून मात्र बसू नका. पूर्व किंवा पश्चिम दिशेस तुम्ही तोंड करून सर्वांनी बसायचं आहे. आणि नंतर तुमच्या मैत्रिणीला किंवा मित्राला असाच एक नारळ घ्यायला लावायचा आहे पाण्याने भरलेला आणि 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. संपूर्ण कुटुंबावरून उतरवायचा आहे, प्रत्येक सदस्यावरून आपल्याला हा नारळ उतारा करायचा आहे 7 वेळा. आणि नंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरून देखील 7 वेळा उतरवून नंतर हा नारळ वाहत्या पाण्यामध्ये सोडावा किंवा मग एखाद्या सुनसान जागी टाकावा. मात्र कुणाशीही न बोलता हा उपाय करायचा आहे. घरी पाठीमागे येत असताना देखील कुणाशीही बोलायचं नाही, पाठीमागे वळून पाहायचं नाही. आता पुढील उपाय दुसरा म्हणजे हनुमान चालिसाचं वाचन रोजच्या रोज हे आपल्या घरात झालंच पाहिजे. रोज संध्याकाळी 6 वाजले की आपल्याला हनुमान चालिसा ही आपल्या घरामध्ये मोठ्याने वाचायची आहे. यामुळे काय होतं की हनुमान देव हे तुमच्या अवतीभोवती संरक्षण कवच हे निर्माण करतात आणि सर्व संकटांपासून तुम्ही अलगद असे बाहेर पडायला सुरुवात होतात. आता खूप जर दु:ख वाटायला येत असेल तर रोजच्या रोज एक कापूर आपल्या घरामध्ये जाळायला सुरुवात करायची आहे. सकाळी एक कापूर जाळायचा, संध्याकाळी एक कापूर जाळायचा, मात्र रोजच्या रोज हा कापूर जाळलाच पाहिजे. ज्यावेळी सुतक सोयरे येईल त्यावेळी तुम्ही लहान मुलांच्याकडून हा उपाय करू शकता. ज्यावेळी पिरियड येतील अशा वेळी तुम्ही लहान मुलांच्याकडून हा कापराचा उतारा करू शकता. म्हणजेच काय तर रोजच्या रोज फक्त जाळायचा आहे कापूर आपल्या घरामध्ये. खूप मोठ्या संकटातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल, अतिशय मोठं संकट असेल, मार्गच जर सापडत नसेल तर अशा वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तो म्हणजे कोणता, तर कालिका मातेचं एखाद्या ठिकाणी जर मंदिर असेल तर अशा ठिकाणी जायचं आहे आणि गेल्यानंतर आपल्याला नाक घासून तिथे पाया पडायचं आहे आणि कालिका देवीची, कालिका मातेची माफी मागायची आहे. कळत न कळत, जाणून बुजून किंवा अजाणतेपणी ज्या काही चुका झाल्या असतील त्यासाठी मला क्षमा असावी अशी अतिशय म्हणजे पूर्णपणे शरण जायचं आहे. तन मन धन अर्पण करून शरण जायचं आहे आणि माफी मागायची आहे. यामुळे देखील दु:ख संकट हे आपल्या वाट्याला येत नाही. यापुढील उपाय म्हणजे मुंग्या आणि गरजू व्यक्तीला अन्नदान करायचं आहे. जर तुम्ही मुंग्यांना अन्नदान करू शकलात म्हणजेच काय, तर रोजच्या रोज सलग 41 दिवस तुम्हाला मुंग्यांना साखर आणि गव्हाचं पीठ एकत्रित करून हे खाऊ घालायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला रोज 1000 यज्ञ केल्याचं पुण्य हे तुम्हाला भेटत असतं आणि सर्व पापांपासून, दुःखांपासून, त्रासापासून ही मुक्ती होत असते.
यापुढील उपाय म्हणजे लाल चंदन. लाल चंदन आपल्याला एका तांबडा तांब्या घ्यायचा आहे किंवा पितळेचा देखील तुम्ही घेऊ शकता, दोन्हीपैकी कोणताही एक तांब्या घ्या. तो तांब्या पाण्याने गच्च भरून घ्या आणि त्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे. नंतर हा जो तांब्या आहे पाण्याने भरलेला तो तुम्हाला उशाखाली ठेवायचा आहे. उशाखाली जर तुम्ही ठेवू शकत नसाल तर या ठिकाणी झोपता तुमच्या डोक्याच्या वरती एक फुटभर जागा सोडून नंतर तुम्ही ठेवू शकता, मात्र तुमच्या डोक्याच्या वरतीच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे संध्याकाळच्या वेळी. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे प्रथम, आणि आंघोळ झाल्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे ते तुळशीला अर्पण करायचं आहे. हा जो उपाय आहे तो सलग 41 दिवस केला तर तुम्हाला सर्व त्रासांपासून, सर्व दुःखांपासून तुमची मुक्ती ही साक्षात विष्णू आणि लक्ष्मी माता करत असते. यापुढील उपाय म्हणजे शनिवारी, कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. कांस्य धातूची एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. हे तेल घातल्यानंतर स्वतःचा चेहरा या वाटीमध्ये पाहायचा आहे, स्वतःचं प्रतिबिंब चेहऱ्याचं जे आहे ते या वाटीमध्ये पाहायचं आहे. आणि नंतर हे जे तेल आहे ते तेल तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे किंवा कोणत्याही शनी मंदिरामध्ये जाऊन हे दान करायचं आहे. आता शनी मंदिर नसेल तर काय करावं, तर तुम्ही मारुती रायाच्या मंदिरामध्ये देखील हे तेल दान करू शकता. या उपायाने देखील साडेसाती, राहू, केतू, नवग्रह, कोणताही ग्रह तुम्हाला त्रास देत असेल, कोणत्याही आपण म्हणतो ना कोणत्याही जन्माचे भोग जरी तुमच्या वाट्याला आता आलेले असतील तरी ते जे तीक्ष्ण असतात ते अतिशय तीव्रता जी आपल्याला म्हणतो ना सोसावी लागते ती सोसावी लागत नाही. अलगद आपण संकटामधून, दुःखामधून हे बाहेर निघत असतो. तर आजची माहिती ही एवढीच होती. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचले जातील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.